आज आपण बनवतोय कुरकुरीत आणि चटपटीत असा झटपट बनणारा मक्याचा चिवडा. हा चिवडा बनवण्यासाठी सुरुवातीला एक मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एका प्लेटमध्ये पाव चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचापेक्षा थोडंसं कमी काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ, छोटा पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा पिठी साखर घेतली आहे. सगळे मसाले एकत्र मिसळून छान एकजीव करून घ्यायचे आहेत. ह्या मसाल्याचं प्रमाण मी दोनशे ग्रॅम मक्याच्या पोह्यासाठी घेतलं आहे. आता जे चिवड्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे ते मी तळून घेणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि सुरुवातीला पाव वाटी शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे छान खरपूस असे तळून झाले की ते नितळून काढून घेतले आणि त्याच तेलामध्ये दहा ते पंधरा काजूच्या पाकळ्या, पाव वाटीपेक्षा थोडी कमी फुटाण्याची डाळ, दहा ते पंधरा बेदाणे, बारीक आणि पातळ चिरलेले खोबऱ्याचे काप आणि कढीपत्ता छान भाजून घेतला. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे, नाहीतर चिवडा लवकर मऊ पडेल. आता हे सगळे जिन्नस तेलामध्ये तळून झाले की मग आपण मक्याचे पोहे तळणार आहोत. इथे मी दोनशे ग्रॅम मक्याचे पोहे घेतले आहेत. ते चांगले चाळणीने चाळून घेतलेत, मग त्यामध्ये जर बारीक चुरा वगैरे असेल तर तो निघून जातो. आता मी त्याच कढईमध्ये मक्याचे पोहे अगदी थोडे थोडे घालून तळून घेणार आहे. एकदम जास्त तेलामध्ये पोहे तळले ना तर ते उरलेलं तेल काय करायचं हा प्रश्न पडतो, म्हणून मी कमी तेलामध्येच थोडे थोडे पोहे तळून घेणार आहे. पोहे मध्यम गॅसवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. पोहे तेलामधून काढताना ते चांगले नितळून घेतले की पोहेचा चिवडा तेलकट होत नाही. आता मी सुरुवातीला जे जिन्नस तळून घेतले ते एका पसरट भांड्यामध्ये काढले आणि त्यामध्येच आता हे तळलेले पोहे काढून घेतलेत. आता हे तळून घेतलेले पोहे आणि बाकीचे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे. आता पोहे गरम असतानाच त्यावर मसाला टाकून घ्यायचा आहे, नाहीतर पोहे थंड झाले तर मसाला त्याला लागत नाही. आता मी सुरुवातीला जो मसाला बनवून घेतला होता त्यामधला अर्धा मसाला मी यामध्ये मिसळणार आहे. एका वेळी सगळा मसाला मी घातला नाही आहे, मी अर्धा मसाला मिसळून चिवड्याची चव पाहणार आहे आणि मग बाकीचा मसाला घालणार आहे. आता मसाला घालून झाला की पोहे हलक्या हाताने मिसळून घ्यायचे. हे भांडं पोहे आणि मसाला मिसळण्यासाठी थोडं छोटं पडतं आहे, म्हणून मी हे पोहे एका परातीमध्ये काढून घेतलेत.
आता मी परातीमध्ये पोहे काढून घेतले आणि चमच्यापेक्षा हातानेच मी मसाला आणि पोहे चांगले एकत्र करून घेतले. आता मसाला चांगला मिसळल्यानंतर मी याची चव पाहिली तर मला यामध्ये थोडंसं तिखट कमी वाटलं, म्हणून मी अर्धा चमचा तिखट आणि जो मसाला उरला होता तो सगळा मसाला घातला आहे. म्हणजे आपण जो सुरुवातीला मसाला बनवून घेतला होता तो दोनशे ग्रॅम पोह्यासाठी अगदी बरोबर आहे. फक्त त्यामध्ये अर्धा चमचा तिखट वाढवावं लागेल. आता तुम्ही बघू शकताय आपला चिवडा अजिबात तेलकट झाला नाही आहे. हा मिसळताना फक्त हलक्या हाताने मिसळायचं आहे, कारण हे पोहे खूप कुरकुरीत असतात, त्याचा चुरा होतो. हा चिवडा थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्यास महिनाभर छान टिकतो. तुम्हाला हा चिवडा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.